हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर हा व्हिडिओ आहे कालचा संकष्ट चतुर्थीचा आणि संकट चतुर्थीनिमित्त मी बाप्पांचा अभिषेक पूजा वगैरे केली होती काल, त्याचा हा व्हिडिओ आहे. पण मी तो आज अपलोड करते कारण काल नाही वेळ मिळाला म्हणून. तर तुम्हा सर्वांना बाप्पा खूप छान चांगलं आरोग्य आणि चांगलं आयुष्य देवो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर बघा, संकष्ट चतुर्थी दशीच्या दिवशी मला खूपच म्हणजे कामं असतात, त्यामुळे मग माझी धावपळ पण तेवढीच असते, कारण मी प्रत्येक चतुर्थीला बाप्पांचा अभिषेक करते आणि अथर्व शिष शिषाच्या पठणाने अभिषेक करायचा बाप्पांचा. आधी पाण्याने करायचा, मग दुधाने, मग तुम्ही पंचामृताने करू शकतात. अशा प्रकारे सागर संगीत अशी मी पूजा करते बाप्पांची. आणि कसं आहे, पूजा केल्याने ना असं प्रसन्न वाटतं, मन पण एकदम फ्रेश होऊन जातं. आणि माझी तर म्हणजे सगळ्यात आधीची धावपळ तीच असते की आधी देवपूजा उरकून घ्यायची, नंतर दुसरी कामं करायची, म्हणजे कसं आपण मोकळं. आता आता बाप्पांची मस्त सागर संगीत माझी पूजा झाली आहे, बघू शकता तुम्ही, बाप्पांचा अभिषेक झाला आहे. जर तुम्हाला अथर्वशीर्ष येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावूनसुद्धा तुम्ही करू शकतात, नाहीतर मग तुम्ही डायरेक्ट ओम गं गणपते नमः असा मंत्राचा जप म्हणूनसुद्धा करू शकतात. तर बघा, अशी गव्हाची रास केली मी, त्याच्यावर तीन सुपाऱ्या ठेवल्या आहे, परत तीन नाणे ठेवले आणि अशा प्रकारे बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर बाप्पांना दुर्वा वाहिला, हळद कुंकू वाहिली, अशा प्रकारे बाप्पांची मी पू पूजा केली. आणि नंतर मग बाप्पांना लाल रंगाचं फूल व्हायचं आणि संकष्टी आणि विनायकी चतुर्थी दोघं चतुर्थीला मला मी बाप्पांचा अभिषेक करते, कारण मी दोघं चतुर्थी करते त्यामुळे. आणि या चतुर्थीचे फायदे पण खूप चांगले मला हे भेटलेत, फायदे पण चांगले भेटलेत मला. आणि मी खूप आधीपासून, लग्नाच्या आधीपासून हे व्रत करते, त्यामुळे म्हणजे मला इतकी सवय झाली ना की ते असं मला चुकल्यासारखंच होतं नाही पूजा केली तर. त्यामुळे मी नेहमीसाठी चालूच ठेवले ते व्रत, कारण मी प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करते. बघा आता लाल रंगाचं फूल म्हणजे जास्वंदाचं नाही मिळालं ना, तुम्ही गुलाबाचं पण वाहू शकतात, पण शक्यतो बाप्पांना लाल रंगाचंच फूल व्हायचं आणि दुर्वा व्हायचा. त्यामुळेच बाप्पांची पूजा केल्यासारखी फळ चांगलं मिळतं, कारण बाप्पांची पूजा केली नाही असंच वाटतं. मग जर त्यांचं व्यवस्थित आवडीचं मला जर नाही मिळालं तर, आणि मी सगळ्या गोष्टी अवेलेबल करते तरच मी पूजेला सुरुवात करते. बघा किती छान दिसते. आज बाप्पांना पूर्ण गुलाबाच्या फुलांनी मी असं शो सुशोभित करून टाकलं आहे, मस्त एकदम छान दिसतंय ना सगळं. कशी वाटली तुम्हाला आजची पूजा? पूजा आवडली असेल तर पूजेला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि बघा आज आहे ना मी तुम्हाला एक झलक दाखवते फक्त. आज आम्ही गेलो होतो चिंधी मार्केटला. जास्त काही शूट शूट नाही करता आलं मला, पण खूप सारी व्हरायटी तिथे. जर तुम्ही आसपास राहत असाल कल्याणचा तर तुम्ही जाऊ शकता चिंधी मार्केट सर्च करून गुगलवरती, कारण खूप छान व्हरायटी तिथे.
ये क्या मीटर है फर वाला?
मी नेक्स्ट टाईम जाईल तर पूर्ण व्हिडिओ नक्की बनवेल, पण आता यावेळेस मला खूप घाई होती, त्यामुळे मी काय आणलं ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, कारण मला पूजेसाठी अर्जंट पाहिजे होतं, त्यामुळे मी गेली होती घ्यायला.
ब्लैक वाइट भी आता है ना इसमें?
तर
तर हा आहे मेडिटेक कंपनीचा हीटिंग पॅड. तर आपल्याला कसं महिलांना बरेचसे प्रॉब्लेम असतात, पिरियड्समध्ये पोट दुखतं, कंबर दुखतं, पाय दुखतात, त्यामुळे तुम्ही पाठ दुखते, त्यामुळे तुम्ही ना हा यूज करू शकतात. बघू शकता तुम्ही इथे how to use म्हणजे कशा प्र प्रकारे कशा पद्धतीने यूज करायचे सगळं डिटेल्समध्ये इथे दिलेलं आहे. आणि याची किंमत होती पंधराशे रुपये आणि मला हा काहीतरी आठशे पंचवीस रुपयाला पडला आहे. मी ॲमेझॉनवरून परचेस केला आहे हा. याच्या आधी पण माझा एक वापरून झाला होता, तो खूप वर्ष झाली खराब झाला होता, त्यामुळे मग म्हटलं चला आता नवीन मागवूया. तर हा बघा अशा पद्धतीने आहे हा. पॅकिंग पण खूप सुंदर आलेली याची आणि बऱ्यापैकी म्हणजे खूप यूजफुल आहे असं. आणि त्याला तुम्ही ना अशा प्रकारे हे बघा याच्यासोबत हे पण दिलेत लिटरेचर वगैरे, कसं कशा प्रकारे तुम्ही यूज करायचं. आणि याची वॉरंटी पण दिलेली, वॉरंटी कार्ड पण दिलेलं आहे. फक्त वॉरंटी कार्ड सांभाळून ठेवायचं. तर वॉरंटी कार्ड पूर्ण डिटेल कशी कसली कसली दिली त्यांनी ते मी अजून बघितलं नाही, ते बघायला लागेल मला. आणि हे बघा अशा प्रकारे याच्यात एक प्लग येतो, अशी वायर येते आणि ऑन ऑफ करण्यासाठी हे स्विच दिलेत दोन, ऑन आणि ऑफ करू शकतात तुम्ही. हे बघा बघू शकता असे दोन स्विच दिलेले आहेत तुम्हाला. आणि बेल्टची साईज पण बघा, म्हणजे तुम्ही बांधूही शकतात आणि झोपू शकतात बेडवर. आणि हा कसा कशा प्रकारे यूज करायचं ते त्याचं डिटेल तुम्हाला मी दाखवते कशा प्रकारे यूज करायचा तो. फक्त याला काय करायचं, असं बेडवर ठेवायचा, मी दाखवते तुम्हाला कसं कसं यूज करायचं.
तर बघा याची पॅकिंग पण एकदम व्यवस्थित दिलेली, पॅकिंग पण खूप छान दिली याची. ते पॅकिंग बघा, हे अशा प्रकारे पॅकिंग ओपन करून घेते मी आता आणि तुम्हाला दाखवते कशा कशा प्रकारे लावायचं ते. पॅकिंग पण त्याचे खूपच हे झालेलं आहे बघ. बघा अशा प्रकारे प्लग दिला आहे. आता तुमच्या बेडच्या साईडला जर जागा असेल तर लावू शकतात, नाही तर मग एक्सटेन्शन बोर्ड वापरलं तरी चालेल. बघा बऱ्यापैकी वायर पण बऱ्यापैकी मोठी दिलेली. काय करायचं, फक्त एकच करायचं आहे. ही ही जी साईज साय साईड आहे ना, ही जी साईज आहे ना, ही खाली ठेवायची आपल्याला आणि हा अशा प्रकारे ठेवायचा आहे तो बेल्ट बेडवर. हे बघा, हे वन टू थ्री असे ऑप्शन दिले त्याच्यात, तुम्हाला जसं पाहिजे कमी जास्त तुम्ही करू शकता.
आणि आणि अजिबात असं काही शॉक वगैरे लागायचे चान्स नसतात. आणि याच्यावर तुम्ही झोपू शकतात किंवा हा अशा प्रकारे तुम्ही पोटाला किंवा कमरेला असं अटॅच करू शकतात. म्हणजे आणि बसले बसले पण तुम्ही सोफ्यावर बसूनसुद्धा तुम्ही हे करू शकतात, शेकवू शकतात. आता ही माझी संध्याकाळची तयारी आहे, कारण क्लिनिकवरून आल्यानंतर खूप लेट होऊन जातं, त्यामुळे मी बाकीची कामं ना दुपारी शक्यतोवर आवरण्याचा प्रयत्न करते. तर आज बनवायची होती मला भरलेली मिरची. आणि भरलेली मिरची बनवण्यासाठी काय करायचं, सगळ्यात आधी मिरच्या स्वच्छ धुवून टाकायच्या आणि त्यानंतर आतून त्यांना मध्ये असं काप द्यायचा. आणि मग नंतर मी काय केलं आहे, याचं पीठ घेतलं आहे डाळीचं, त्यात थोडंसं ओवा टाकला, हिंग टाकलं, हळद टाकली आणि मीठ टाकायचं, बस, दुसरं जास्त काही टाकायचं नाही. आणि पॅनमध्ये तेल टाकलं आणि बघा गॅस आहे ना मीडियम फ्लोवरच ठेवायचा, फुल नाही करायचा, पूर्ण आपली सगळी प्रोसेस होईपर्यंत. कारण कसं नाही तर मग मिरच्या लवकर जळून जातात आणि त्या जितक्या तुम्ही मंद गॅसवर शिजवाल ना तेवढ्या छान खरपूस भाजल्या जातात. बघा अशा प्रकारे वरतून परत थोडंसं ते ऑइल टाकायचं. ऑइल टाकायचं आणि ऑइल टाकल्यानंतर मग बघा एका साईडने शेकून झाल्या, आता या दुसऱ्या साईडने शेकवल्या मी. अशा प्रकारे छान त्यांना असं खरपूस कमी गॅसवरच भाजायच्या, प फुल गॅस करायचा आणि शेवटपर्यंत. आणि मिरच्या होत आल्या ना की त्या ओपन करून ठेवायच्या, त्याच्यावरती झाकण द्यायचं नाही, कारण झाकण दिलं ना मग त्या अशा कुरकुरीत राहत नाही, मऊ पडतात त्या. त्यामुळे ही प्रोसेस लक्षात ठेवायची. नक्की ट्राय करून बघा तुम्ही.
तर हॅलो गाईस, बघू शकता गाईस, मी एवढा चांगला ड्रॉइंग बनवलाय. हे बघा गाईस, हे बघा, हे माइनक्राफ्टचं ड्रॉइंग बनवलंय गाईस. गाईस कसा गाईस, हे बघा मस्त ड्रॉइंग बनवलंय ना, कॉमेंटमध्ये सांगा आणि आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.